चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला जायचंय आज खानदेशामध्ये. खानदेश, खान्देश मा कोणले जाण शे? खानदेशमध्ये कोणाकोणाला फॉर्म भरायचे? खानदेशमध्ये नाशिक येतं, जळगाव येतं, धुळे येतं. त्यामध्ये चालकच्याही जागा आहेत, एस आर पी एफच्या सुद्धा जागा आहेत आणि शिपायाच्या सुद्धा जागा आहेत. सगळं बघूया. एकूण एक हजार चौसष्ट जागा या ठिकाणी आहेत. हे एक हजार सेहेचाळीस जागा आहेत. संधी आहे तुमच्यासाठी. खानदेशच्या पोरांना तरी खूप मोठी संधी आपापल्या त्या चार जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. नंदुरबारमध्ये जागा नाहीये, त्यांना इथे आजूबाजूला यायचंय. कोण कुठे येऊ शकतं बघूया आपण, कोणत्या कॅटेगरीला कशा जागा आहेत. पहिलं जळगाव पोलीस शिपाई ग्रामीणची या ठिकाणी पहिली ऍड आपण बघूया. बघा, जळगाव ग्रामीण म्हणतोय आपण, पोलीस शिपाई पदाची ऍड आहे. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर जागा तुम्हाला दिसत आहेत एकशे एकाहत्तर जागा, म्हणजे जळगावमध्ये सफिशियंट. आता आपल्याला कमीच असतात जागा कधी, पण ठीक आहे, आहेत सगळ्यांना जागा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. इथे जर बघितलं तुम्ही अनुसूचित जातीला बेचाळीस जागा आहेत, अनुसूचित जमातीला बारा जागा आहेत, विजा अ ला अकरा आहे, भज ब ला पाच आहे, भज क ला पाच आहे, भज ड ला सात जागा आहेत, विमाप्रला जागा नाहीये, ओबीसी ला पंचवीस जागा आहे, एसईबीसी ला सतरा जागा आहेत, अठरा जागा ईडब्ल्यू एस ला आहेत आणि एकोणतीस अ राखीव आहे. म्हणजे सगळ्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी आहे. आणि मग त्यामध्ये तुम्ही सर्वसाधारण आहे महिलांना सगळ्या ठिकाणी जागा तुम्ही बघताय, एस सी मध्ये, एस टी मध्ये, विजा अ, सगळीकडे जागा आहे महिलांना. पुढे खेळाडूंना सुद्धा इथे अनुसूचित जाती जमाती विजा अ मध्ये जागा आहेत, इकडे जागा नाहीये. पुढे पुन्हा ओबीसी एसईबीसी सगळीकडे खेळाडूंना सुद्धा एक एक जागा आपल्याला दिसते. प्रकल्पग्रस्तांना सुद्धा एस सी एस टी मध्ये विजा अ मध्ये जागा आहेत, मध्ये जागा नाही. पुढे O B C, S E B C, E W S आणि अराखीव मध्ये जागा आपल्याला दिसते. भूकंपग्रस्ताला अनुसूचित जातीमध्ये जागा आहे, अनुसूचित जमाती वगैरे इतर मध्ये जागा नाहीये. ओबीसी ला एक जागा आहे भूकंपग्रस्त आणि अराखीव एक आहे. त्याच्यानंतर माजी सैनिकला बघा अनुसूचित जातीमध्ये सहा जागा आहेत, जमाती दोन, विजा अ दोन, भज ब एक, भज क एक, भज ड एक आणि पुढे ओबीसी मध्ये चार जागा आहेत माजी सैनिकाला, एसईबीसी मध्ये तीन, ईडब्ल्यू एस मध्ये तीन आणि अराखीव मध्ये चार जागा, अशा सत्तावीस जागा माजी सैनिकांना आहेत. अंशकालीनला अनुसूचित जातीमध्ये दोन, जमातीमध्ये एक, विजा अ मध्ये एक जागा आहे. पुढे जागा direct O B C, S E B C, E W S, अराखीव मध्ये अशा आठ जागा अंशकालीनला आहे. पोलीस पाल्यांना या ठिकाणी एकूण पाच जागा आहे, त्यामधली एक एस सी साठी आहे, त्याच्यानंतर एक ओबीसी ला आहे, एक एसईबीसी ला, एक ईडब्ल्यू एस ला आणि एक अराखीव, अशा या ठिकाणी पाच जागा आहेत. आणि गृहरक्षक दल जे आहेत त्यांना सुद्धा आठ जागा या ठिकाणी दिसत आहेत, एस सी दोन, एस टी एक, विजा अ एक, पुढे ओबीसी एक, एसईबीसी एक, ईडब्ल्यू एस आणि अराखीव एक, आठ जागा या ठिकाणी आहे. ज्यांना जागा आहेत आणि ज्यांचा थोडा व्यवस्थित अभ्यास आहे. बघा, प्रॉपर जळगावची पोरं किंवा धुळ्याचे किंवा नंदुरबारकडचे, नाशिकचे जळगावकडे जास्त जात नाही कारण त्यांना मुंबई वगैरे जास्त सोयीस्कर पडतं किंवा पुण्याकडे जाणं सोयीस्कर होतं. पण प्रॉपर जळगाव असेल, धुळे असेल, नंदुरबारचे विद्यार्थी मित्र ज्यांचं व्यवस्थित फिजिकल आहे आणि हेही चांगलं आहे, लेखी व्यवस्थित आहे, त्यांनी या ठिकाणी रिस्क घ्यायला काही हरकत नाहीये, त्यांना या ठिकाणी संधी आहे. पुढे धुळे पोलीस शिपाई बघा, आता धुळ्यामध्ये प्रॉपर धुळ्याचे पोरं बघा, इथे एकतर मराठवाड्यातले पोरं धुळ्याला जात बसणार नाहीये, कारण की एकशे तेहतीस जागामध्ये बाहेरच्या जिल्ह्यातून येऊन इथे कोणी रिस्क घ्यायला रिकामं नसणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातले तर येत नाही, विदर्भातले इकडे येत नाही, म्हणजे इथे प्रॉपर इथे पोरं असणारे मॅक्झिमम धुळ्यातले आणि नंदुरबारचे. मग आता त्यांच्यासाठी इथे संधी आहे, पण मेहनत घ्यावी लागेल. आता इथे जर बघितलं तुम्ही, अनुसूचित जातीला तेरा जागा, अनुसूचित जमाती पस्तीस, विजा अ पाच, भज ब पाच, भज क एक, भज ड पाच, इतर मागासवर्गाला ओबीसीला इथे जागा नाही धुळ्यामध्ये, त्यांनी इथे डोकं लावायचे आणि दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये चला. एसीबीसी अकरा, ईडब्ल्यू एस अकरा, अराखीव सतरा, सत्तेचाळीस. आता याच्यातही सर्वसाधारणला जागा आहेत, म्हणजे तुमच्याकडे समांतर आरक्षण नसेल तरी सर्वसाधारणमधून बहुतेक ठिकाणी जागा आहेत. महिलांना जागा आहेत. अनुसूचित जातीमध्ये बघा चार जागा आहे. एस टी मध्ये इथे एस टीला जागा दहा आहे महिलांना, लक्षात घ्या पस्तीस. आपल्याला माहिती आहे धुळे नंदुरबारमध्ये एस टी प्रवर्ग जास्त आहे आणि त्यांना प्रॉपरच्या ज्या लेडीज आहेत त्यांना इथे संधी आहे. विजा अ दोन, भज ब दोन, भज ड दोन, एसीबीसी तीन, ईडब्ल्यू एस तीन आणि चौदा अराखीवला जागा आहेत महिलांना, चाळीस जागा आहेत टोटल. खेळाडूंना सुद्धा या ठिकाणी सात आणि प्रकल्पग्रस्ताला सात जागा आहेत. तुम्ही जर बघितलं तर एस सी एस टी दोन्ही ठिकाणी एक, एस सी मध्ये एस टी मध्ये दोन खेळाडूंना जागा आहेत. खेळाडू आणि प्रकल्पग्रस्त सेम आहे. एसीबीसी एक एक, ईडब्ल्यू एस एक एक आणि अराखीव दोन दोन अशा जागा त्यांना आहेत. भूकंपग्रस्ताला फक्त एस टीला एक जागा या ठिकाणी दिसते आपल्याला आणि एक अराखीवमध्ये दोन जागा आहेत. माजी सैनिकाला वीस जागा आहेत, त्यामध्ये दोन अनुसूचित जाती, पाच अनुसूचित जमाती, एक विजा अ, एक भज ब, एक भज ड, एसीबीसी दोन, ईडब्ल्यू एस दोन आणि अराखीव सहाशे वीस जागा आहेत. पुढे अंशकालीनला सात जागा आपण बघतोय, किती सात, त्यामध्ये एस सी ला एक, एस टी ला दोन जागा आहेत. पुढे एसीबीसी, ईडब्ल्यू एस आणि अराखीव मध्ये जागा आपल्याला दिसत आहेत. त्याच्यानंतर पोलीस पाल्याला तीनच जागा आहे, एक एस टी ला आहे आणि दोन अराखीव आहे. ओके, त्याच्यानंतर गृहरक्षक दलाला या ठिकाणी सात जागा, एक एस सी, दोन एस टी, पुढे एसीबीसी एक, ईडब्ल्यू एस एक आणि अराखीव दोन अशा जागा या ठिकाणी आहेत. अनाथांना एक टक्का पद राहील असं यांनी म्हटलेलं आहे. एकशे तेहतीस जागा धुळ्यामध्ये, जे प्रॉपरचे विद्यार्थी आहेत त्यांनी, बाहेरच्या जिल्ह्यातल्या पोरांनी धुळ्याला जाण्यात काही मजा नाहीये. एस आर पी एफ जो गट सहा आहे धुळ्याचा, तिथे एकाहत्तर जागा आहे. बघा आता एस आर पी एफ वाले जे आहेत त्यांच्यासाठी बघा त्यांचं थोडंसं फिजिकल क्रायटेरिया वेगळा असतो, हाईट थोडी जास्त लागते, त्यामुळे थोडंसं कॉम्पिटिशन तिथे कमी असतं. तुम्ही शिपायाला तिकडे तो एक फॉर्म भरू शकता, एस आर पी एफचा वेगळा फॉर्म, तुम्हाला दोन फॉर्म भरता येणार आहेत, बरोबर ना, ते तो एक मुद्दा लक्षात घ्या. एकाहत्तर मध्ये बघा एस सी ला नऊ, एस टी ला एकोणवीस, एस टी ला इथे जागा आहे.
नंदुरबार धुळ्याच्या विद्यार्थ्यांना इकडे जागा नाही. विजा भज ब भज क भज ड विमाप्रला जागा नाहीये. इथे ओबीसीला सहा जागा आहेत, त्यामधल्या पाच तर जनरललाच आहे आणि एक माजी सैनिकाला आहे. बघा ओबीसी मध्ये पाच जनरल आहे खुल्या प्रवर्गात, एसईबीसीला पाच आहे, सहा आहे, त्याच्यातल्या पाच खुल्या आहे, ईडब्ल्यू एस ला सहा आहे, पाच खुल्या प्रवर्गाला आहे आणि माजी सैनिकांना इथे या जागा दिसत आहेत. खुल्यामध्ये माजी सैनिकाला चार आहेत, एकूण अकरा जागा माजी सैनिकांना आहे. त्यामध्ये एस टीला तीन आणि एस सी मध्ये एक जागा आहे. सर्वसाधारणला जागा या ठिकाणी दिसत आहेत तुम्हाला. मॅक्झिमम म्हणजे एकाहत्तर पैकी एकोणपन्नास जागा सर्वसाधारणला आहे. समांतर आरक्षणात फार कमी, अंशकालीनला एस टी मध्ये एक, पोलीस पाल्य गृहरक्षक एस टी मध्ये जागा एक एक आणि इकडे जनरलमध्ये फक्त बस, इतर ठिकाणी इतर कॅटेगरीमध्ये जागा आपल्याला दिसत नाहीये. मित्रांनो abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. लाईव्ह सेशन आपण सुरू केले, जीके घेतोय, गणित घेतोय, बुद्धिमत्ता घेतोय, नवीन फॅकल्टीचे लेक्चर सुद्धा तुम्हाला या ठिकाणी होत आहेत. तुम्ही निश्चितपणे abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. अर्जुन बॅच आहे पोलीस भरतीची, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला पोलीस भरतीचा अभ्यास करता येईल. नंबर तुमच्यासाठी आहे, व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करू शकतात. रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही बॅच घेतल्याबरोबर तुम्हाला एक हजारपेक्षा जास्त मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि जीकेचे लेक्चर्स अवेलेबल होतील. आणि ॲपवर फ्रीमध्ये तुम्हाला एकतर सगळ्या जिल्ह्यांचे पेपर्स भेटणार आहेत, दुसरं चालू घडामोडी सगळं फ्री देतोय, तिथे त्याचे वेगळे फोल्डर मी बनवतो आहे, तिथे जाऊन चेक करा. आता येतो विषय वरणगावचा. एस आर पी एफ गट वीस वरणगाव जळगावमध्ये तुम्हाला दोनशे एक्क्याण्णव जागा आहे, छप्पर फाडके कार्यक्रम आहे. आता इथे एक गोष्ट सांगतो तुम्हाला, वरणगावमध्ये एक गोष्ट सांगतो, इथे फक्त जळगावचे पोरं नसणार आहे, इथे मराठवाड्यातले पोरं येणार, मराठवाड्यातले उमेदवार येणार, संभाजीनगर असेल, जालना असेल, पार बीडचे, हा इकडचे येणार, तिकडे बुलढाण्याकडचे ते येणार, नाशिक धुळ्याकडचे येणार, कारण दोनशे एक्क्याण्णव जागा आहे. इथे कॉम्पिटिशन असणार आहे आणि इथे संधी असणार आहे. तुम्ही चांगली मेहनत घेतली तर इथे तुम्हाला चांगली संधी असणार आहे. वरणगाव आहे, इथं पेपर जरा हटके आलेला आपण मागचा बघितला, मी तुमचा पेपर घेणार आहे, तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने पेपर येतो. बघा या ठिकाणी जागा अनुसूचित जातीला चांगल्या जागा आहे अडतीस आहे, अनुसूचित जमातीला वीस जागा आहेत, विजा अ ला नऊ, भज ब ला सात, भज क ला दहा, भज ड ला सहा, भज क ला बघा जागा कशा येते दहा जागा, विमाप्रला सहा, ओबीसी ला पंचावन्न, एसईबीसी ला एकोणतीस, ईडब्ल्यू एस ला एकोणतीस आणि जनरल त्या ठिकाणी ब्याऐंशी जागा आहे. आणि त्यामध्ये सर्वसाधारणला आपण एकशे ब्याऐंशी जागा बघतोय, म्हणजे ज्यांच्याकडे हे कोणतंही आरक्षण नाही आहे ते या कॅटेगरीमधले विद्यार्थी एकशे ब्याऐंशी जागा, चांगली संधी आहे. पुढे खेळाडूंना या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे एस आर पी एफ मध्ये महिलांचा विषय नसतो, महिलांना फॉर्म भरता नाही येत. खेळाडू खेळाडूंना या ठिकाणी तेरा जागा आहे, त्यामधले दोन अनुसूचित जाती, एक जमाती, प्रकल्पग्रस्त सेम आहे, सेम दोन अनुसूचित जाती, एक अनुसूचित जमाती, भजक एक एक, इतर मागास वर्ग तीन, एसईबीसी एक, ईडब्ल्यू एस एक आणि खुला चार, म्हणजे खेळाडू प्रकल्पग्रस्त सेम आरक्षण आहे. भूकंपग्रस्ताला एस सी ला एक जागा आहे, ओबीसीला एक, ईडब्ल्यू एस एक, एसईबीसी एक आणि जनरल दोन अशा सहा जागा आहेत. त्याच्यानंतर माजी सैनिकाला बघा इथे जागा त्रेचाळीस आहे. एकूण किती त्रेचाळीस जागा, त्यामध्ये एस सी सहा, एस टी तीन, विजा अ एक, भज ब दोन, भज क दो, भज एक दोन, भज ब एक, भज क ला दोन जागा या ठिकाणी, भज ड एक, विमाप्र एक, ओबीसी आठ, एसईबीसी आणि ईडब्ल्यू एस चार चार आणि खुल्याला बारा, त्रेचाळीस. अंशकालीनला सुद्धा तेरा जागा या ठिकाणी बघताय तुम्ही. एस सी एस टीला जागा आहेत, भज क ला जागा आहे, ओबीसीला जागा आहेत आणि इतरांना सुद्धा जागा दिसत आहेत. पोलीस पाल्यामध्ये तुम्हाला आठ जागांपैकी एस सी एस टीला एक एक, त्याच्यानंतर इकडे ओबीसीला दोन, एस सी बी सी डब्ल्यू S एक एक आणि खुल्याला दोन. गृहरक्षक दलात सुद्धा तेरा जागा आहेत, एस सी दोन, एस टी एक, भजक एक, ओबीसी तीन, एस ईडब्ल्यू एस आणि एस सी बी सीला एक एक आणि इकडे खुल्यामध्ये चार जागा आहेत. अशा तेरा जागा गृहरक्षक दलाला आहे. वरणगावला चांगली संधी आहे, तुम्ही विचार करू शकतात. ज्यांना थोडासा अभ्यास थोडासा कमी वाटतो किंवा थोडंसं ग्राउंडमध्ये थोडं मागं पुढे होऊ शकतं ना, ते या एस आर पी एफला जाऊ शकतात. आत्ता सांगतो मी, कारण की एस आर पी एफमध्ये तुम्हाला जास्त त्या ठिकाणी हे नाहीये, घटक नाहीये. पण वरणगावचा एक मराठवाड्यातले विद्यार्थी असेल, धुळ्या खानदेशचे काही विदर्भातले, पश्चिम विदर्भातले विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासाठी इथे संधी आहे. पुढे कारागृह शिपाई नाशिक ग्रामीणची या ठिकाणी ही जाहिरात, एकशे अठरा जागा आहेत बघा, कारागृह शिपाई. आता इथे प्रॉपर नाशिकचे पोरं मुख्यत्वे असणारे, थोडी धुळे नंदुरबारकडची मुलं या ठिकाणी येणार, यात काही विषय नाहीये, किंवा अदर जिल्ह्यातले सुद्धा येऊ शकतात, पण इथे प्रॉपरच्या विद्यार्थ्यांनाच चांगली संधी असणार आहे. दुसऱ्या जिल्ह्यातले जास्त घुसणार नाही इथे, कारण की इतर जाहिराती आहे बऱ्यापैकी. एकशे अठरा मध्ये बघा अनुसूचित जाती, इथे सगळ्यात महत्वाचं अनुसूचित जातीला सर्वाधिक जागा आपण बघतोय आणि अराखीवमध्ये या ठिकाणी जागा आहे. हे बघा इथे ओबीसीला जागाच नाही इथे, ओके, इथे एस टीला जागाच नाहीये, हे दोन्हींचा विषय नाहीच या ठिकाणी. विज अ सहा, भज ब दोन, भज क तेरा या ठिकाणी जागा तुम्ही बघतायत. भज ड तीन, विमाप्र दोन, इथे विमाप्राला जागा आहे. एसईबीसी आणि ईडब्ल्यू एस दोन दोन बारा बारा जागा आहेत. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं सर्वसाधारणला तीस जागा आहे, महिलांना सदोतीस जागा आहे. या ठिकाणी अनुसूचित जातीमध्ये चान्स आहे महिलांना पाच जागा, विज अ दोन, भज ब एक, भज क चार जागा आहे महिलांना. त्याच्यानंतर भज ड एक, विमाप्र एक, S E B C E W S चार आणि अराखीवला पंधरा अशा सदोतीस जागा आहे. पुढे सात सात खेळाडू आणि भूकंपग्रस्त सेम आहे, एस सी एक एक, भजक एक एक, S E B C E W S एक एक आणि खुला तीन. भूकंपग्रस्ताला फक्त एकच जागा आहे आणि ती खुली आहे. माजी सैनिकाला पंधरा जागा आहे, एस सी मध्ये तीन, विज अ एक, भजक दोन, S E B C E W S दोन दोन आणि खुला आठ. पुढे अकरा जागा अंशकालीन पदवीधरला आहे, त्यामध्ये एस सी ला दोन आहेत, विज अ ला एक आहे, भजक ला एक आहे, S B C E W S ला एक एक आहे आणि खुल्याला पाच आहे. सात जागा गृहरक्षक दलाला आहे, एस सी एक, त्याच्यानंतर भजक एक, इथे ईडब्ल्यू एस आणि याला एस सी बी ला एक एक आणि तीन अराखीव जागा आहेत. तुमच्या कॅटेगरीमध्ये जिथे चांगल्या जागा आहे तिथे तुम्ही फॉर्म भरू शकतात आणि जिथे एक एक जागा आहे तिथे भरायचं आहे. त्या त्या जिल्ह्यातले, आजूबाजू जिल्ह्यातले विद्यार्थी त्यांना तर तिथे ती रिस्क घेणं आहे, तो अभ्यास करायचा आहे. पुढे पोलीस शिपाई चालकच्या जागा बघा, नाशिक ग्रामीणला चालकच्या जागा बावन्न आहेत आणि या बावन्न मध्ये बोलबाला सगळ्यात मोठा जो आहे तो एस टी साठी अकरा जागा आहेत. काय एस टी साठी अकरा आणि अराखीव तेरा, सगळ्यात जास्त कोटा इथेच गेलाय बावन्न मधला, लक्षात घ्या. ओबीसीला सुद्धा आठ जागा आहेत या ठिकाणी, चालकच्या बोलतोय मी. पुढे एस एस सी ला सुद्धा पाच जागा या ठिकाणी आहेत. विज अ दोन, भज ब एक, भज क दोन, भज ड एक, विमा प्र एक, S B C W S चार चार. आता त्यामध्ये सर्वसाधारणला एकवीस आहे, जे तुमचे बावन्न आहे त्याच्यातल्या एकवीस तर गेल्या सर्वसाधारणला, पंधरा महिलांना गेल्या. महिलामध्ये अनुसूचित जाती दोन, अनुसूचित जमाती तीन, विज अ एक, भज क एक, इतर मागासवर्ग दोन, S B C W S एक एक आणि अराखीव चार. महिलांना पंधरा जागांची संधी या ठिकाणी आहे. पुढे खेळाडू आणि प्रकल्पग्रस्त दोन जागा आहे, त्यातली एक अनुसूचित जाती जमातीची आणि एक अराखीवची आहे. भूकंपग्रस्त जागांनी माजी सैनिकाला आठ जागा आहे, एस सी मध्ये एक, एस टी मध्ये दोन आणि इकडे सगळ्यांमध्ये जवळपास एक एक आहे. O B C, S B C, E W S आणि अराखीव दोन आहे. दोन जागा अंशकालीनला आहे, त्यामधली एक एस टी ला आणि एक अराखीव आहे. पुढे गृहरक्षकला सुद्धा दोन जागा आहेत, एक एस टी ला आणि एक अराखीव आहे. संधी आहे चालकसाठी, कारण चालकच्या जागा कमीच असतात आपल्याला माहिती आहे आणि विद्यार्थी कमी असतात, त्याच्यामुळे तुम्हाला तिथे फॉर्म भरायचाच आहे, त्यात काही शंका नाही. नाशिक ग्रामीण पोलीस शिपाई दोनशे दहा जागा, बघा नाशिक ग्रामीण पोलीस शिपाईबद्दल मी या ठिकाणी बोलतोय, दोनशे दहा जागा या ठिकाणी आहे आणि सर्वात जास्त जागा या ठिकाणी तुम्ही बघताय ओबीसीला आहेत. नाशिक ग्रामीणचा जो फॉर्म भरायचा आहे ओबीसीला एकाहत्तर जागा या ठिकाणी आहेत, चांगली संधी आहे. त्याच्यानंतर एसईबीसीला सुद्धा तेवीस जागा आहे, ईडब्ल्यू एस ला चौदा आहे, अराखीवमध्ये एकोणतीस आहे, विमा प्र चार, भज क सात, भज ब ला इथे बघा जागा नऊ दिसत आहेत, विज अ ला दहा जागा या ठिकाणी. बघा हा वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जागांचा रेशो कसा आहे तो त्या त्या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना व्यवस्थित लक्षात घ्यायचा आहे. आरक्षण आपलं कुठे बसतंय. अनुसूचित जमातीला या ठिकाणी सुद्धा चोवीस जागा आहे आणि अनुसूचित जातीला एकोणीस जागा आहे. या दोनशे दहा मधल्या सदुसष्ट तर अराखीव आहे, सर्वसाधारणला आहेत, इतर तुमच्याकडे आरक्षण नसेल तरी. महिलांना त्रेसष्ट जागा आहे या ठिकाणी. मग त्या अनुसूचित जाती जमातीला जवळपास सात जागा बघतोय, विज अ भज ब ला तीन तीन जागा आहे, भज क दोन आहे, विमा प्र एक आहे, ओबीसीला इथे एकवीस जागा आहे महिलांना, एसईबीसी सात जागा आहे, ईडब्ल्यू एस ला चार जागा आहेत आणि अराखीव नऊ, अशा त्रेसष्ट जागा महिलांना, खेळाडूंना दहा आणि प्रकल्पग्रस्ताला दहा जागा आहे. इथे अनुसूचित जाती जमाती आणि वीजमध्ये एक एक जागा आहे, ओबीसी मध्ये चार चार आहे, एसईबीसी, ईडब्ल्यूएस आणि अराखीवला एक एक जागा आहे त्या दोन्हीमध्ये. पुढे भूकंपग्रस्ताला दोन जागा, ज्यामधली एक ओबीसी एक अराखीव. माजी सैनिकाला या ठिकाणी बघा बत्तीस जागा आहे. माजी सैनिक चांगली संधी आहे. एस सी तीन, एस टी चार, विज अ दोन, भज ब एक, भज क एक, विमाप्र एक, ओबीसी अकरा, त्यानंतर एसईबीसी तीन, ईडब्ल्यूएस दोन आणि अराखीवला चार जागा बघतोय आपण. दहा जागा अंशकालीनला आहे. अंशकालीनला दहा बघा, ओबीसी मध्ये चार जागा आहेत, एस सी एस टी आणि विज अ ला एक जागा आहे, एसईबीसी ईडब्ल्यूएस आणि खुल्यामध्ये दहा जागा, एक एक जागा बघतोय. पोलीस पाल्यांना सहा जागा आहे, एस सी एस टीला एक एक, ओबीसीला दोन, त्याच्यानंतर एसईबीसीला एक आणि याला जनरलमध्ये एक जागा आहे. गृहरक्षक दलाच्या सुद्धा दहा जागा तुम्ही बघतायत, एस सी एस टी आणि विज अ एक एक जागा आहेत, ओबीसीला चार जागा आहेत, पुढे एसईबीसी ईडब्ल्यूएस आणि जनरलला एक एक जागा आहेत. अशा दहा जागा त्या आहेत. पोलीस शिपाई नाशिक ग्रामीणला चांगली संधी आहे आणि ती चुकवू नका. इथे प्रॉपरचे विद्यार्थी जर भरणारच आहे ना, धुळे नंदुरबारकडचे सुद्धा काही जण या ठिकाणी चान्स घेऊ शकतात आणि आजूबाजूचे नगरकडचे तिकडे जाणार, त्यात काही शंका नाही. संभाजीनगरचे काही त्या ठिकाणी जातील किंवा इतर जिल्ह्यातले महाराष्ट्रातले तिथे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. Abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. पोलीस भरतीची अर्जुन बॅच तुमच्यासाठी आहे. लाईव्ह लेक्चर्स संध्याकाळी एक साडेसातला लेक्चर होतोय, एक नऊ वाजता होतोय आणि एक दहा वाजता होतोय. तीन लाईव्ह लेक्चर घेतोय, त्याला जॉईन होत चला आणि आतापासून अभ्यास चालू ठेवा. तुम्ही जर म्हटले मी फक्त आता फिजिकल करतो आणि लेखी नंतर करेल, तर तुमचा कार्यक्रम या ठिकाणी एंड होऊन जातो, तुमचं सिलेक्शन होत नाही. शंभर गुण आहेत, फिजिकल आउट ऑफ जरी असलं आणि तिकडे जर दहाने कमी आला, गेला बाट्या बोळ होतो. त्याच्यामुळे आम्हाला खानदेश में जायना. हा चलो थांबूया, धन्यवाद.